दक्षिण सोलापूर तालुक्यात वळसंग जिल्हा परिषद गट आणि होटगी पंचायत समिती गणाच्या निवडणुकीसाठी भाजपच्या प्रचाराचा धूमधडाक्यात शुभारंभ करण्यात आला.
आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर दक्षिण सोलापूर तालुक्यातील राजकीय वातावरण तापू लागलं आहे. वळसंग जिल्हा परिषद गट आणि होटगी पंचायत समिती गणाचे भारतीय जनता पक्षाचे उमेदवार रामप्पा चिवडशेट्टी आणि अंबिका पाटील यांच्या निवडणूक प्रचाराचा शुभारंभ मोठ्या उत्साहात करण्यात आला. यावेळी उपस्थित कार्यकर्त्यांनी दोन्ही उमेदवारांना भरघोस मताधिक्यानं निवडून आणण्याचा निर्धार व्यक्त केला. प्रचाराच्या शुभारंभ प्रसंगी भाजपचे स्थानिक पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची मोठी फौज मैदानावर उतरली होती. गाव तिथं भाजप आणि विकासासाठी भाजप अशा घोषणांनी परिसर दणाणून गेला होता. यावेळी बोलताना कार्यकर्त्यांनी सांगितलं की गेल्या काही वर्षात या भागात झालेली विकास कामे आणि पक्ष संघटनेची ताकद यामुळं रामप्पा चिवडशेट्टी आणि अंबिका पाटील यांचा विजय निश्चित आहे.
निवडणूक सोपी आहे म्हणून गाफील राहायचं नाही, पण या सोलापूर जिल्ह्यामध्ये जे जे नेते या जिल्हा परिषदेमध्ये राजकारण केलं, जिल्हा परिषदेमध्ये नेतृत्व केलं, त्या सगळ्या नेत्यांना जाणवलं पाहिजे की दक्षिण सोलापूर हा सोलापूर जिल्ह्याच्या एका कडेचा भाग, कर्नाटकाच्या सीमेवरती असलेला हा दक्षिण सोलापूर तालुक्यातला रामप्पा चिवडशेट्टी कोण आहे की त्यांनी या जिल्ह्यामध्ये सर्वाधिक मताधिक्य घेऊन या जिल्हा परिषदेमध्ये निवडून आलेला हा नेता, हा कार्यकर्ता कोण आहे याची जाणीव या जिल्ह्यातल्या नेत्यांना झाली पाहिजे. ही स्वाभिमानाची निवडणूक आहे तुमच्या आणि आमच्यासाठी. म्हणून आपण एक वैचारिक एकवाक्यतेनं आपले सगळे पक्षी मतभेद बाजूला ठेवून सावकारांच्या पाठीशी आजपर्यंत तुम्ही उभे आहात आणि पुढील काळामध्ये सुद्धा आपण या ठिकाणी उभं राहून होटगी गावापुरतच नाही तर वळसंगपासून ते दिंडूर, लिंबी चिंचोलीपासून ते इंगळकीपासून ते सगळीकडे सावकारांना कसं जास्तीत जास्त मतदान होईल आणि त्यांना या जिल्ह्यामध्ये जे काही अडुसष्ट जिल्हा परिषदचे सदस्य आहेत त्यामध्ये सर्वाधिक मताधिक्याने निवडून येणारा जिल्हा परिषदेचा सदस्य हे होटगी गावचे रामप्पा चिवडशेट्टी सावकार राहिले.
कुठलेही शब्द दिले ते आजपर्यंत शब्द माघार गेले नाही, माघार घेतलेले नाही. जैसं बोले तैसं चाले तशी वंदावी पावले या उक्तीप्रमाणे नेहमी त्यांनी सर्वसामान्यांसाठी झटत एक पंचवीस तीस वर्षे अथांग असं त्यांचं सामाजिक कार्य आहे. म्हणून सरकार हा जो तुमच्यावरील प्रेम आहे तो पाहून मला वाटतं की येणाऱ्या सात तारखेला भरघोस मताने तुम्हाला मतदान होईल आणि विजय हा तुमच्या पदरात नक्की आम्ही मावळे म्हणून तुमच्या पदरात ते यश आणून तुमच्या पदरात टाकू आणि तुमच्या माथ्याला ते गुलाल लावू सरकार.
जिल्हा परिषदचा सदस्य कसा असावा आणि जिल्हा परिषद सदस्याची कामं काय आहेत याला किती मोठा अनुभव लागतो असा उमेदवार आपल्याकडे आहे. तसेच पंचायत समितीमध्ये त्याचा कारभार कसा चालतो, किती संघटनात्मक कार्य करावं लागतं. आज मी पाहत आलो, गेल्या दहा वर्षापासून अंबिकाताई पाटील यांनी महिलांच्या संघटनात्मक कार्यातून अनेकांना रोजगार दिला. तसेच कुठलेही मी पाहतो हे जोडी की मुख्यमंत्री सहायता निधी असू दे किंवा मुलांच्या कामाचा प्रश्न असू दे.
राजकारण समाजकारण करत असताना अनेक अडचणी येत असतात बंधूंनो, अनेक समस्या. आपण एखादं संकट आला तर आपण लगेच गर्भगळीत होतो. तसं न करता आदरणीय रामाप्पा चिवडशेट्टी सावकारांनी गेल्या अनेक वर्षापासून सतत येणाऱ्या अडचणींना सामोरे देत आज या ठिकाणी त्यांनी जिल्हा परिषदेचं नेतृत्व करण्यासाठी उभे आहे. म्हणून बंधूंनो, ही निवडणूक साधी नाही. आदरणीय रामाप्पा चिवडशेट्टी सावकार यांची उंची दर वाढवण्यासाठी ही एक मोठ ही खूप मोठी संधी आहे.
या प्रचार प्रारंभाला चंद्रकांत कोटाणे, केदार दिंडुरे, रेवणसिद्ध पटणे, कल्याणी कोकरे, विजयकुमार फताटे, अतुल गायकवाड, नागेश पाटील, इंद्रजित लांडगे, मंगेश सोनकडे, संजय जाधव, गुरुनाथ गंगदे, विशाल माने, सिद्धू माळी, प्रभुलिंग कोरे, सोमनाथ चाबुकस्वार, शिवराज साखरे, विरूपाक्ष कुंभार, उपसरपंच मल्लिकार्जुन पटणे, अशफाक मुल्ला, वासिम गिरगावकर, इलाही शेख, अय्यूब मोमीन, सोमनाथ निंबाळे, राजू बांडकर, विठ्ठल लांडगे, अविनाश गायकवाड, रेवणसिद्ध स्वामी, भीमाशंकर सुतार, सचिन भनमाने, श्रीशैल औडगे, संजय चिवडशेट्टी, गुड्डू भोसले, संजय इंगळे, सुभाष कुंभार, रेवणसिद्ध हल्लोळे, दीपक जाधव, विकास माने, गुरुनाथ गंगदे, विजय लांडगे, राजेंद्र कुंभार, इमाम शेख, रेवणसिद्ध सोनकडे, भगवान चाबुकस्वार, सुरेखा फुलारी, रामेश्वरी औडगी, प्रकाश कुंभार, नितीन शिंदे, श्रीकांत चिवडशेट्टी, सिद्धाराम चिवडशेट्टी, अनिल कोरे यांच्यासह परिसरातील ग्रामस्थ आणि भाजप कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या प्रचार दौऱ्यामुळं वळसंग गट आणि होटगी गण परिसरात भाजपचं पारडं जड झाल्याची चर्चा रंगू लागली असून दोन्ही उमेदवारांनी मतदारांच्या गाठीभेटी घेण्यावर भर दिला आहे.
संघ जिल्हा परिषद गटाचे उमेदवार भारतीय जनता पार्टीचे आदरणीय रामाप्पा काका चिवडशेट्टी तसेच पंचायत समिती होटगी गणातून मी स्वतः अंबिका पाटील, आम्हा दोघांना प भारतीय जनता पार्टी पार्टीकडून आमचे नेते आदरणीय सुभाषबापू देशमुख साहेब असतील आणि आदरणीय सचिनदादा कल्याण शेट्टी असतील, या दोघांनी आमच्या दोघांवरती विश्वास ठेवून ही उमेदवारी दिलेली आहे. तर आम्हाला भरभरून प्रतिसाद मिळत आहे. तर आज आम्ही याच निवडणुकीच्या प्रचाराचा प्रारंभ आमच्या होटगी गावातून चन्नवीर महाराजांच्या मठापासून सुरुवात केली.
मुक्काम पोस्ट आदरणीय सचिनदादा आणि माननीय आमदार सुभाष सुभाषभाऊ देशमुख या दोन्ही आमच्यावर विश्वास ठेवून मला भारतीय जनता पक्षाकडून वसंत गटासाठी उमेदवारी दिलेली आहे आणि आमची अंबिकाताई यांना पंचायत समिती होटगी येथून उमेदवारी दिलेली आहे. याचा शुभारंभ आज आम्ही प्रचाराचा शुभारंभ आज आम्ही आज होटगी गावात आमच्या मठात करून सर्व देवस्थानचं दर्शन घेत आहोत.